कुमार अवस्थेतली जी मुलं आहेत, साधारणतः बारा वर्षाच्या पुढची, अकरा बारा वर्षाच्या पुढची, ती अठरा वर्षापर्यंतची, यांना लैंगिक शिक्षण दिलं पाहिजे का? तुमचं काय मत आहे?
अ, सर यांना लैंगिक शिक्षण अ, दिलं पाहिजे, कारण ती अ, काळाची गरज आहे. अ, सर, याबद्दल मी उदाहरण सांगेन. अ, सर, मी ज्या शाळेतून येते अ, तर तिथे आम्हाला सर आठवीच्या वर्गात गेल्यानंतर तिथे एक विद्याव्रत अ, संस्कार अ, असा एक एक भाग असायचा करिक्युलमचा. तर त्यामध्ये वेगवेगळ्या अ, प्रकारचे अ, अ, त्याच्यामध्ये लेक्चर्स किंवा वेगवेगळे उपक्रम असायचे. अ, सर, त्यामध्ये अ, लैंगिक शिक्षण असा पण एक विषय होता. त्यामध्ये या वयात येताना मुलांच्या आणि मुलींच्या शरीरामध्ये ज्या काही वेगवेगळ्या अ, वेगवेगळे जे बदल घडतात त्याविषयी माहिती दिली जायची. अ, त्यानंतर या वयात अ, कशा पद्धतीने याला सामोरं गेलं पाहिजे, अ, तर याविषयी माहिती दिली जायची. अ, तर असं शिक्षण सगळं अ, प्रत्येक शाळांमध्ये अ, या वयामध्ये दिलं गेलं पाहिजे. शिवाय पालकांनी सुद्धा या संदर्भात अ, ब- मुलांना आणि मुलींना अ, जागृत केलं पाहिजे, त्याविषयी त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे.